नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे कोकणात. हा विन्हेरे रोड आहे आणि तुलसी गाव आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता हा दगड आहे. तर दगड हा आहे ना तो वरतून इथे आला आहे आणि तो मध्ये आल्यानंतर ज्यावेळेला रोडचं काम चालू झालं त्यावेळेला हा जो दगड हटवण्याचं काम करत होते गव्हर्मेंट किंवा आपलं शा महाराष्ट्र शासन, पण तो हा जो दगड आहे तो दगड बाजूला होत नाही आहे, कारण का हा देवाचा दगड आहे. तिथं जे सी पी किंवा अन्य काही जर तिथे जरी जे सी पीचे दात जरी लावले नाही, हलवण्याचा प्रयत्न जरी केला तरी पण ते जे सी पी बंद पडतो. तर मी तुम्हाला दाखवतो हा दगड कशा पद्धतीचा आहे. हा देवच आहे एक म्हणायचं म्हटलं तर. हे बघा, श्री बैलदेव प्रसन्न. हे बघा, हा जो रस्ता आहे ना त्या रस्त्याच्या मध्येच दगड येऊन हे झालेला आहे. आणि इकडे मी तुम्हाला दाखवतो, हा जायला रोड आहे आणि तिकडनं यायला आहे. रस्त्याच्या मध्येच दगड आहे. जे सी बी वगैरे आणले गेले होते, पण ते हा देवाचा दगड असल्यामुळे जे सी बी जरी किती लावला तरी पण ते जे सी बी बंद पडायचा, पण दगड मात्र कोणीच हलवला हलवू शकलं नाही. मी तुम्हाला दाखवतो. बैलदेव प्रसन्न. हा बघा, हा डायरेक्ट सरळ रोड हा मुंबई गोवा हायवेला जातो. त्या मुंबई गोवा हायवेला जर तुम्ही लेफ्ट मारला तर मुंबईला जातो आणि राईट मारलात तर तो रत्नागिरी गोव्याला जातो. आणि हा विन्हेरे गावातून तो डायरेक्ट महाडमध्ये जातो.